सेनेच्या दोन सेना झाल्यात, एक आढळराव सेना झाली आणि एक शिवसेना झाली. आढळराव सेना फक्त तुमच्या पुरती काम करती आणि शिवसेना फक्त साऱ्या समाजामध्ये प्रत्येक निवडणुकीत काम करती. यातला फरक स्पष्ट घ्या. त्यावेळेला अभिमानाने मी सांगाल, बुचके ताई होत्या, त्यांनी कौतुकाची थाप पाठीवर टाकली. मात्र त्यांनी खरे बोलताय तुम्ही. त्याही बिचारीची अकालपट्टी केली, किती जणांची अकालपट्टी यार, कित्येक जण संपवून टाकले. हा सोंगाड्या फक्त त्याचा तिजोरी भरण्यासाठी तिथं थांबून असतोय. अरे अजूनही बोथड झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची माय व्याली नाही अजून शिवसेना संपवायची. हा, तिचं सगळं मी बघतो. पैसा कमी पडला माझी एखादी कंपनी विकीन, पण शिवसेनेचाच आमदार करून दाखवीन. काय झालं पुढं? राजा भाऊच्या गळ्यात माळ टाकली, हा बळजबरीने टाकली आणि राजा भाऊला फिरायला लावला. आम्ही फिरलो ना पोटतिटकीनं. अहो भूताचे पैसे येईनात, कार्यकर्ते आम्हाला बोलत. या शिवसेनेने मला न्याय दिला आणि मी खासदार झालो. आता आतापर्यंत माझा फक्त राष्ट्रवादीने वापर केला, आता मरण पण शिवसेना सोडणार नाही. किती वर्षात अरे काय बदलाबदली झाली हो की ह्या भागात आपल्याला शिवसेना जगवायची असल तर राष्ट्रवादी बरोबर आपल्याला जाऊन जमणार नाही, त्यांच्याबरोबर साटोलाटो करून जमणार नाही. दोन महिन्यात पाच वर्ष आले नाही, अमके केले नाही, तमके नाही. अरे पंधरा वर्षात तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय. तुम्ही तुमचं आमचं उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई जगदंबा तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता जिजाऊ, आदरणीय स्वर्गीय हिंद हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि पवित्र भगवा ध्वज यांच्या चरणी पहिला प्रथम त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, रणधुमाळी चालू झाली आहे. कोण पुढे कोण कोणाच्या पुढे आणि सर्वांच्या पुढे महाविकास आघाडी पुढे, असं रणचक्र आता चालू आहे. समोरची व्यक्ती, समोरचे चांडाळ चौकटी गद्दार लोक दिशाभूल समाजाची करीत आहे. पाटील, तुम्ही आता आवर्जून उठून सांगितलं, अरे तळमळीचा कार्यकर्ता आम्ही पाहत होतो. काय काय आमिष दाखवली जातील, काय काय केलं जातील, हे साऱ्या प्रकार होणार आहेत. पण गद्दारीचा शिक्का माथ्यावरती ज्यांच्या पडलाय ना त्यांना आता सोडायचं नाही. काय समाजाने त्यांना कमी केलं होतं? प्रत्येक पक्षाचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना बाळासाहेबांच्या नंतर सांभाळले. धनुष्यबाण हे चिन्ह त्या दिवशी पत्रकार परिषद झाली आमच्या तिथं. साहेब, ह्या चांडाळ चौकटीने ह्या गद्दारांनी पठारावर वरल्या. आता आचारसंहिता चालू आहे आणि त्या आचारसंहित कलमुडीचा प्रकल्प कसा आहे कसा करायचा आहे याचं आयोजन केलं. पाटबंधाऱ्याचे अधिकारी बोलावले, एक राज राजकीय नेता ह्या आपल्या भागातला एक बोलावला.
ही चाहूल आम्हाला लागली. आम्ही हा सूत्र हलवलं, तहसीलदारला विचारलं ही काय भानगड आहे, आचारसंहितेचे कार्यक्रम घेता येतात का? पस्तीस पस्तीस वर्ष झाले तुमची कलमोडी कलमोडी म्हणताय तुम्ही, आणि आज निवडणूक लागल्यानंतर आचारसंहितेमध्ये तुम्ही लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी कलमोडीच्या प्रकारासाठी अधिकारी या ठिकाणी बोलावतात. अधिकारी शांत झाले, कुणीच आले नाही, अधिकारी कुणीच आले नाही. आणि मग हे गद्दार गद्दार हे लाभधारक पुढारी आहेत का, हे सारे त्या स्टँडवरती आमच्या पेठच्या चौकामध्ये लाडू आणि पेढे घेऊन उभे होते आणि इकडून येण्याची आशा संपली. आणि मग आता काय करायचे, मग त्यांच्या त्यांच्यातच जशी गाढवं एका उकिरड्यावर येतात ना आणि विशिष्ट प्रकारचा आवाज काढतात आणि पाग पायाने लाथा मारून आनंद व्यक्त करतात ना, असा आनंद व्यक्त त्यांनी त्या चौकामध्ये केला. एकमेकाला लाडू भरतात. आता सगळे आमच्या पक्षाचे नेते मंडळी, खेड तालुका असन, आंबेगाव असन, शिरूर असन, सारे एकत्र आलेत आणि आता कलमोडीचं पाणी येणार. साहेब, मी आज फक्त कलमोडीच्या विषयावर बोलणार आहे, कारण आमच्या सातगाव पठारचा ज्वलंत प्रश्न तो आहे. आणि सातगाव पठारची जनता एक भामटा, वाजंत्री, एक लफंगा, बुरटा आज समाजाला बनविता आहे. तिथं तो तिकडचा आहे, त्याला काही पक्ष नाही कुठला, तो नुसताच फक्त निवडणूक आली का कोणत्या तरी बगलत घुसायचं आणि त्याचा प्रचार असा करायचा. आणि प्रचार असा करायचा आहे का लोक भापवायची हो, इतका तयार आहे त्याच्या बाबतीत. अहो त्या माणसाला सुद्धा गंडावलं त्यांनी, पहिला वळसे पाटलाला गंडावलं, त्या आढळरावाला गंडावलं, आता भाजपमध्ये गेलाय. मला काय कोणाची भीती नाही, आपण काय कोणचा रुपया खाला नाही, त्यामुळे बेलाची काय भीती नाही आपल्याला कोणाला. अरे पण किती फसवावं लोकांना. लोकांना आता सांगतात, आता हे सगळे मोहिते पाटील वगैरे सगळे एकत्र आलेत आणि आता आपल्याला कलमोडीचं पाणी नक्की येणार आहे म्हणून आनंद व्यक्त केला. आणि मला पत्रकारांचा फोन आला खरंच. आणि मग मी गेल्यानंतर आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि मग पत्रकार परिषद घेतल्यावर सांगितलं मी एकटाच, आमचे काही शाखा प्रमुख वगैरे अशोक राक्षे सगळे होते, आमचे मनोहर कंधारे होते. मग ती पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, साहेब तीस वर्ष झाली त्या कलमोडी प्रकल्पाला, तो प्रकल्प करण्यासाठी किती वेळ खर्च करायचा, पंचेचाळीस कोटीचा प्रकल्प आज दोनशे कोटीवरती गेलाय, अजून तुमचा प्रकल्प होत नाही. आणि निवडणूक आली का तो प्रश्न आला, आमची भोळी बाबडी जनता सातगाव पठारची फसली जाती होय या भामट्यांना. आणि मग त्यांना वाटतं आता खरंच आहे. आणि आता पन्नास टक्के लोकांना खरंच वाटलंय, आता विरोध होता खेड तालुक्याचा आणि ते इकडे आले आता येणार आहे. अरे हे सगळी लफंगिरी यायची हो, फक्त त्यांना निवडणूक काढून घ्यायची ही. आतापर्यंत किती लोकांना फसवलं त्यांनी. साहेब एक प्रश्न असा आहे त्या कलमोडीचा ज्वलंत, अजून काही लोकांना त्यातला माहित नाही, कलमोडी कलमोडी हा काय विषय आहे. पस्तीस वर्षापूर्वी तो प्रकल्प मंजूर झाला, तीनशे पासष्ट हेक्टर क्षेत्र त्या खाली ओलिताखाली येणार आहे आणि त्याचं शिलिंग लागले आम्हाला. ज्याचं जळतं तेव्हा त्याला कळतं. आज माझ्या कुटुंबातली नऊ एकर जमीन शिलिंगला आहे, म्हणून मी पोट तिडकीनं त्या ठिकाणी बोलतोय. आज जवळजवळ तीनशे एकसष्ट कुटुंबाला ते शिलिंग आहे.
तुम्ही पाणी देत नाही ना, तीस वर्ष वाट पाहिली. आम्ही अनेक वेळा पत्रकार परिषद घेतली, अनेक वेळा मिटिंगा घेतल्या, मोर्चे काढले, आंदोलनं केली, नाही पाणी देत नाही आमचं शिलिंग उठवा. पण आता अशी बातमी पसरली का ह्या फस हे फसवेच बरं काय, आणि एकच सोंगाडे आमच्याकडं, तो सोंगाड्या सगळ्यांना नाचवतोय हो, आणि हे बाकीचे लाभधारक आहेत. तो काय म्हटला, आता त्या कलबोडी धरणाचं पाणी नक्की येणार, पण त्याची उंची वाढवायची, तीन मीटरने उंची वाढवायची, म्हणजे दहा फुटांनी उंची वाढणार. मग दहा फूट वाढल्यानंतर त्या कलबोडी क्षेत्रातलं पाणी अजून त्याचा परिसर वाढणार, त्याच्यात काही लोकांच्या जमिनी जाणार, काही घरं जाणार. पण आजची परिस्थिती अशी आहे, ज्या ठिकाणी ते धरण झालेलं आहे त्या धरणात कुणाची जमीन गेली नाही, कुणाचं घर गेलं नाही, कुणी बुडी क्षेत्रात नाही, आणि शासन दरबारी कुणाचा एक अर्ज त्या ठिकाणी नाही का आमची नुकसान भरपाई हवी मिळावा, आमचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं, कुणाचा अर्ज नाही हो. मग कुणाचा अर्ज नाही, मग शिलिंग कशाला पठारासाठी? आणि ते पाणी जर पठारला येत असेल, खेडच्या पूर्व भागाला जाणार, शिरूरच्या भागाला जाणार, मग त्यांना काय शिलिंग नाही? हा आमचा ज्वलंत प्रश्न आहे. अनेक वेळा पत्रकार समोर आम्ही मांडलेला आहे, पण काही त्याचा अजूनपर्यंत उपयोग झालेला नाही. आणि आता फतवा काढला आहे का तीन मीटर उंची वाढवायची, मग पाणी शिरूरच्या भागाला पुरवण, खेडच्या भागाला पुरवण, कारण पाणी तेवढं जास्त होणार. हे पटवायचं काम आहे फक्त. हे सोंगाडे एवढ्या बाबतीतले तयार आहे, कारण हे त्यांचं बगल बच्चे आहेत हो, आणि हे लाभधारक आहेत. हे फक्त सोंगाडे निंगुडी पुरतं फक्त रंग बदलीत्यात, वेशभूषा करत्यात. मग मला सांगा, पाणी जर उंची वाढवायची, बुडी क्षेत्र वाढणार, मग त्यांचं पुनर्वसन तुम्ही कुठं करणार? त्यांची घरं जाणार, जमिनी जाणार, ते पठारावरती. आणि मग ज्यांना शिलिंग लागले त्यांच्यासाठी तुम्ही येऊन वसवणार ते. अरे हे हरामखोर साले, ज्या वेळेला तीस वर्षापूर्वी ह्या गद्दारांनी, गद्दारच म्हणतो मी त्यांना, हा गद्दार शब्द आता शिवसेनेच्या अगदी तोंडात बसलेला आहे पक्का. ज्या वेळेला धरण झालं आणि त्यावेळेला शिलिंगाची सुरुवात झाली, ह्या सगळ्यांनी घाई घाई खाती फोडून घेतली. आई बापांच्या नावानी, मुलांच्या नावानी, बायकोच्या नावानी, नातेवाईकांच्या नावानी काय केले तरी जमीन शिल्लक राहील. अरे मी पठारचा आहे, मला माहिती आहे ना कोणाला जमीन किती आहे आणि कोणचं कुटुंब किती मोठं आहे ते. आता आम्हाला पन्नास एकर क्षेत्र आहे माझं, त्यात नऊ एकर शिलिंग मला नाही, मला माहिती आहे ना कोणा कोणाचे. यांनी सगळ्यांना जमीन वाटली तरी जमीन शिल्लक राहती. उद्या मुलगा एखाद्या जन्माला येणार एक सवाई जर त्याला नाव दिलं, त्याच्याही नावाला जमीन टाकली. असं इतकं नीच कृत्य केलंय. मग मला सांगा तुम्ही, पठारची बरीचशी जनता आमची या ठिकाणी आली आहे, मला कुणावर आरोप करायचा नाही, कुणावर टीका करायची नाही, पण जर पाणी पठारला येत असेल, जमीन दुसऱ्याची गेली पाहिजे, प्रकल्प झाला पाहिजे, पाणी आपल्याला भरायला पाहिजे. ही कुठली भूमी आहे का? अरे तुमची दानत ठेवा ना, एखादा एकर दोन एकर त्या पुनर्वसनला लोकांना द्या ना. का अरे हे भामटे सगळे भामटे, आणि आता लोकांना फसवायला येतात. साहेब एक आता असा फंडा वापरलाय नवीन, काही पत्रकार मॅनेज केलेत. मला पत्रकार बंधू तुमच्यावर टीका म्हणून करायची नाही मला, पण एक्स वाय झेड आहेत ते तिथून निघतात आणि मग पठारावरती येतात. यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना फोन करून सांगायचं गावागावात असे असे फक्त कलबुडी आणि खासदार कोल्हे साहेबांवर बोलायचं फक्त. ही फंडा वापरलाय त्यांनी गावागावात. त्यावेळेला आपली सेनेची किंवा आपल्या आघाडीची कोणी लोक ते नसतात. मग यांनी जाऊन फक्त टिमकी ती वाजवायची, पाच वर्ष आले नाही, अमके केले नाही, तमकं नाही. अरे पंधरा वर्षात तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय, तुम्ही तुमच्या तोंडाने सांगताय पंधरा वर्षात मी जेवढं केलं नाही तेवढं ह्या सात आठ महिन्यात केलं. मग याचा अर्थ तुम्ही निष्क्रिय खासदार होते पहिले. हे उदाहरण स्पष्ट होतं का नाही? हा, अहो काय केलं पक्षांनी तुम्हाला साहेब? पोट तिडकीला सांगतोय मी. अजून खूप मुद्दे आहेत, हे पुढच्या निवडणूक घेणार आहे, पण आज जेवढं बोलतो ना तेवढं सत्य बोलतोय. इतकी लफवालफी आणि इतकी फसवाफसवी या माणसाची आहे. माझी पात्रता नाही, पत्रकार बंधू आहे, त्याचा विप्रसार लगेच होणार मला माहिती आहे. दत्ता भाऊ आहे इथे जा, जिल्हा प्रमुख साहेब आहे आमच्या इथं. इतकी फसवाफसवी केलेली आहे का काय बोलायचं आणि कसं पाठवायचं लोकांना, आणि तेवढी वेळ कशी कमारून न्यायची हो? पक्षासाठी काय काय करावं. मध्यंतरी एक क्लिप फिरत होती मोबाईलवरती की ह्या भागात आपल्याला शिवसेना जगवायची असल तर राष्ट्रवादी बरोबर आपल्याला जाऊन जमणार नाही, त्यांच्याबरोबर साटोलाटो करून जमणार नाही. दोन महिन्यात निकम साहेब पहिले तुमच्या पक्षात होते ते, आवर्जून सांगतोय, पक्षात होते, इकडे आले तो एक सोंगाड्या म्हणतो मी आणलं पक्षात, एवढा मोठा झाला तू. अजून दोन मुद्दे लय भारी आहे त्याची बरं का, काल परवाची सभा घेतली त्याच्यात त्यांनी सांगतो तुम्हाला. ते इकडे आले, आमच्याही सेनेला वाटलं कान झाले चांगला बळकट माणूस आलाय, चांगला माणूस आलाय, काहीतरी होईल आता. आमच्या लोकांनी पोटतिडकीला प्रचार केला हो, भेळ भाता खाला, रात्रंदिवस पळाले, कुठली रुपयाची आशा ठेवली नाही यांच्याकडनं, आणि निवडून आले. निवडून आल्यानंतर स्वागत झालं आणि तिथे लांडेवरच्या गार्डनमध्ये बसले. मी आवर्जून आजही सांगतो पत्रकार बंधू आहे, मी टीका म्हणून बोलत नाही, माझी तेवढी उंची नाही, माफी मागून बोलतो मी, कारण इथं बरेचसे कॅमेरे तसे असतील, काही ऐकणारे उलटे देखील आले असतील. हा आवर्जून सांगतोय मी, माफी मागून. त्या दिवशी पत्रकार परिषद त्या दिवशी मी हेच सांगितले आणि आले आणि मग त्यावेळेला सांगितलं आता खऱ्या अर्थानं मला न्याय मिळाला. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांनी मला खऱ्या अर्थाने या शिवसेनेने मला न्याय दिला आणि मी खासदार झालो. आता आतापर्यंत माझा फक्त राष्ट्रवादीने वापर केला, आता मरण पण शिवसेना सोडणार नाही. किती वर्षात अरे काय बदलाबदली झाली हो. मध्ये विधानसभा लागली, विधानसभा लागल्यानंतर एक विशिष्ट एक माणूस हाताशी धरला, ते कॅन्सल झालं. आणि मग ऐनवेळी राजा भाऊच्या गळ्यात माळ टाकली. राजाभाऊ बरोबर आहे ना, राजाभाऊ सांगते ना त्यांच्या भाषणातून, राजाभाऊच्या गळ्यात माळ टाकली. पण त्याच्या अगोदर ज्यावेळेला चिंतन मिटिंग बसली, पराभूत झाल्यावर कोल्हे साहेब तुझ्या सडकून टाकलं उचलून, असा डाव टाकला का चारी मुंड्या चिट टाकले.
असा डाव टाकल्यावर मग लांडेवाडीला चिंतन मिळली. आता मी त्यावेळेला उपतालुका प्रमुख होतो, मी अजूनही माफी मागून बोलतोय, माझी तेवढी पात्रता नाही बोलण्याची. त्यावेळेला त्या चिंतन मिटिंगमध्ये सांगितलं, मला पराभूत केला असेल तर फक्त वळसे पाटलांनी केलं. दोन वेळा माझ्या मंडळीला कल्पनाताईला देखील पराभूत याच माणसाने केलं आणि आजही याच माणसाने मला पराभूत केलंय. बस आता काही होऊ द्या, तुम्ही शिवसेने फक्त लढा. माझं नाव घेतलं, तुम्हाला उमेदवारी दिली ना विधानसभेची, काम फक्त तुम्ही करा, बाकीचं सगळं मी बघतो. पैसा कमी पडला माझी एखादी कंपनी विकीन, पण शिवसेनेचाच आमदार करून दाखवेन. काय झालं पुढं, राजा भाऊच्या गळ्यात माळ टाकली, हा बळजबरीने टाकली आणि राजा भाऊला फिरायला लावलं. आम्ही फिरलो ना पोटतिटकीनं, अहो भूताचे पैसे येईनात, कार्यकर्ते आम्हाला बोलत काय हे फसवाफशी चालल्यात, किती दिवस चालल्या ती. आणि आता ज्या दिवशी सुरेश भाऊ साक्षीला आहेत, राजा भाऊ साक्षीला आहेत, ज्या दिवशी पक्षाने हकालपट्टी केली ना त्यांची, मी अजूनही सांगतो पत्रकार बंधू, मी टीका करीत नाही, कारण मला माहिती हे वाजणार आहे, आता हे वाजणार आहे नक्की सांगतोय. चाळीस आमदार फुटून गेले, उद्धवजी साहेब थोडेसे अडचणी झाले, म्हणून त्याच माणसाने सांगितलं का सुरेश भाऊ, राजा भाऊ, राणे साहेब तुम्ही पक्षश्रेष्ठींकडे जाऊन या आणि त्यांना सांगा का आंबेगाव तालुका शिवसेना तुमच्या मागं खंबीर भूमी आहे. अहो पंधरा सतरा वर्ष पक्षात काम केलं, त्याच्या अगोदर भरपूर केलं, पदाधिकारी म्हणून सतरा वर्ष आधी कधी मातोश्रीत बघाय भेटली नाही हो. अनेक बुरटे बारटे जायचे, मातोश्री बघून यायची, दिल्ली बघून यायचे, कधीच नाही. पण आम्हाला योगाला चला मातोश्री जायचा चान्स मिळतो, आम्ही सज्ज झालो, सहा वाजता निघलो, खेडच्या पुढे निघलो आणि बातमी आली, शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांची पक्षातून हकालपट्टी. आम्हाला तर धक्काच बसला, ही काय प्रकार आहे, हा हा काय प्रकार आहे. आणि मग शहानिशा झाली त्याची, बघूया म्हणलं. आणि बरेचसे मागं आले, मग बऱ्याच गाड्या, दहा पंधरा गाड्या होत्या जवळ चाललो होतो आम्ही. पण आम्ही हट्ट धरला, राजाभाऊ हट्ट धरला, सुरेश भाऊ हट्ट धरला, राणे साहेब, आम्ही मातोश्रीच पाहिले, आम्हाला मातोश्रीचं एकदा दर्शन होऊ द्या. आणि मग गेलो लोणावळ्याच्या पुढे गेलो, परत बातमी आली, निलंबन मागे. झालं काय असं, पहिल्यांदा हकालपट्टी केल्यानंतर शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदा नोंद झाली का निलंबन मागे, आतापर्यंत कुणाचं झालं नाही. पक्ष सोडून कुणी जात असतो, पण हकालपट्टी होती हो. सुरेश भाऊला बोलावून घेतलं, सुरेश भाऊला बंगल्यावरती बोलावून घेतलं, माझी हकालपट्टी गेली तुम्ही मातोश्री गेला. भाऊ म्हटलं तुम्हीच सांगितलं आम्हाला जायला का आपला पाठिंबा आहे म्हणून. अहो काय परिस्थिती विचित्र चालली हो इथेही. हा बरं तुम्ही जा, आमचं आम कुणाला म्हणणे नाही, आमचं काही त्याबद्दल म्हणणे नाही, पण तुम्ही शिवसेनेसाठी जे कार्य करताय, आज काय केलं, आज काय चाललं हे, आणि जे आता जवळ धरलेत ना, मला सांगा, ज्या वेळा शिवसेनेतून काही बाजूला गेले, निष्ठावंत शिवसैनिक अजूनही बाजूला गेला नाही.
जागेवर खंबीर आहे. तसं निकम साहेब तुमची राष्ट्रवादी त्याच्यातून सुद्धा जे निष्ठावंत आहे ते अजूनही बाजूला गेले नाही. आम्ही पाहतोय प्रत्येक कार्यक्रमाला आपण रोज दररोज दशक्रिया काहीतरी लग्न वगैरे प्रत्येक ती कार्यक्रमाला आहे. तिथं एक कार्यकर्ता मध्यंतरी म्हटला लग्नाला जाताना एका कार्यकर्त्यांनी पहिली शुभेच्छा दिली, तो त्याच्या मुख्यमंत्र्याच्या वतीने शुभेच्छा दिली, दुसरा उठला सहकार मंत्र्याच्या वतीने दिली आणि सहज बोलून गेला तो त्यांना. पहिला जो बोलला होता तो शिंदे गटाचा होता, म्हणला तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या दिली, आढळरावच्या वतीने दिलीच नाही, तर खालून लोक वरडले, त्यांनी सोडून दिला म्हटले तो आता. पण आहे तिथं चिटकून, सोडला नाही, तिथं चिटकून आहे आणि सहज बोलून गेला, तुम्ही शिवसेनेच्या वतीने बोलले नाही, नाहीतरी शिवसेना राहिलीच कुठे. आणि चौथ्यांदा माझा नंबर लागला साहेब, मी सोडीत नसतोय, मग कोणी असल्या बाबासाहेब तो. सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, गावाचं कौतुक केलं, वधूवरांना शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं, म्हणलं आता तुम्ही जे बोलले ना, म्हणले शिवसेनाच राहिली नाही, संपली. अरे अजूनही बोथड झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची माय व्याली नाही अजून शिवसेना संपवायची. हा, अरे ती शिवसेना कोणी आयऱ्या गायऱ्याने उभी केली नाही, हिंद हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केली आहे ते. साहेब तुमचा माझा पहिला परिचय कुठे झाला? रामकृष्ण मोरे सभागृहात. दीपक पाटील घोलप तुमच्याकडे विधानसभेचं तिकीट मागायला आले होते, मी ते साक्षीदार आहे त्याचा. त्यावेळा त्या कार्यक्रम संपल्यानंतर नाही, सुरुवातीला ज्या ऑफिसमध्ये आपण बसलो होतो त्यांनी माझी ओळख करून दिली, हे आंबेगाव तालुक्याचे उपतालुका प्रमुख, हे देवगावचे सरपंच, आम्ही तीनच माणसं होतो. त्यावेळेला तुम्ही उठले आणि ही सत्य सांगत आहे, जे आहे ते सत्य. ही शाल पकडली अशी भगवी शाल, नशेल भगवा खांद्यावर तर परकीय बसतील उरावर, हे शब्द साहेबांचे होते आणि तेव्हापासून ते लक्षात दिले, भगवा कधी उतरवायचा नाही, कारण भगवा उतरणारे ते भडवे असतात, आपण भगव्याचे शिलेदार आहोत. म्हणून आता खूप बोलायचे, काही प्रश्न मागून ठेवले, पण एक जाता जाता एवढं सांगतोय, हे जे लफंगे आहेत ना, परवा दिवशी आमच्या तिथे एका कार्यालयामध्ये मिटिंग झाली, यांची सातगाव पठारची मिटिंग झाली. खूप आमचे बरेच तिथं राजू तेली वगैरे महाराज म्हणजे सगळे मंडळी इथं सगळे तिथं मिटिंगला आता बरीचशी काय ऐकणारी गेली होती. तिथं ह्या सोंगाड्यांनी काय बोलावं, तुमच्या उमेदवाराबद्दल बोला, कार्याबद्दल बोला, काय केलं असेल तुम्ही ते बोलावं, यांनी पवार साहेबांवर टीका करून बोलावा. हा, शरदचंद्र पवार साहेब किती दिवस, शरदचंद्र नाही, शरद पवार किती दिवस जगणार आहे म्हटला, याला काळजी लागली त्याची. हा, अरे काय बोलण्याची भाषा. आणि उद्धव साहेबांनी देखील बोलला, म्हणून मला आज जे बोलायचं ना पोट तिडकी ना उद्धव साहेबांचं, कोण राहिले त्यांच्याकडं? अरे ही समोर जनता बसलेली अख्ख्या आंबेगाव शिरूर लोकसभेचे, ही हिंद हृदय सम्राट बाळासाहेबांनी पेरलेली शिवसेना आहे. हा हा सोंगाड्या फक्त त्याचा तिजोरी भरण्यासाठी तिथं थांबून असतोय. मी सुरुवातीला सांगितलं किती लोकांना गंडावले, काय काय केले, खूप बोलण्यासारखं आहे हे. पण हे जे चाललंय ना हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. दत्ता भाऊंना सगळं माहिती आहे. दत्तोबा तुम्ही वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन बसले होते, तुमचं फार उद्धवजी साहेबांपर्यंत नाव गेलंय तुमचं, ते नाव शेवट टिकवा, कारण तुम्ही वाघ आहेत आंबेगाव तालुक्याचे, तुमच्यावर अजून जबाबदारी पडणार आहे, खूप मोठी जबाबदारी आहे आणि आम्हीच देणार आहे तुम्हाला. रस्त्याने चालताना अंगावरती चिखल उडेल, पाणी उडेल, कपड्यावरती डाग पडेल, तो धुवून काढता येईल, पण गद्दारीचा डाग जर माथ्यावर पडला ना तो आयुष्यभर कधीच जाणार नाही. आणि हे गद्दारीचा डाग यांना पडलेला आहे, हे कधीच होणार नाही. आज साऱ्या समाजामध्ये पाहतोय आम्ही, गुप्त लोक आहेत, कोणी पुढे यायला मागत नाही, जे निधड्या छाती नाही, कोणचं कुठं घोंगडं गुतलं नाही, हात गुतला नाही, काहीच नाही, ती निधड्या छातीने पुढे आले आहेत, पण काही लपून येईल, आम्हाला उघड येत आहे ना हो, पण आम्ही मतदान करणार आणि ती जागा त्यांना ती नक्की दाखवणार आहे. खूप गुप्त गोष्टी आहे त्याच्यात. कारण आज दोन्ही उमेदवारांची तुलना केली, ते म्हणतात पाच वर्षात काय केलं, तुम्ही पंधरा वर्षात काय केलं? हा, फक्त शिवसेनेच्या दोन सेना केल्या. एक वेळा मीटिंग बसला तर मी सांगितलंय, साहेब सेनेच्या दोन सेना झाल्यात, एक आढळराव सेना झाली आणि एक शिवसेना झाली. आढळराव सेना फक्त तुमच्या पुरती काम करती आणि शिवसेना फक्त साऱ्या समाजामध्ये प्रत्येक निवडणुकीत काम करती. यातला फरक स्पष्टून घ्या. त्यावेळेला अभिमानाने मी सांगाल, बुचके ताई होत्या, त्यांनी कौतुकाची थाप पाठीवर टाकली, मात्र त्यांनी खरं बोलताय तुम्ही. त्याही बिचारीची अकालपट्टी केली, किती जणांची अकालपट्टी यार, कित्येक जण संपवून टाकले. म्हणून जाता जाता महिला भगिनी जास्त आहेत, अजूनही याच्यापेक्षा जास्त वाढवा. तुम्हाला जाता जाता एवढं एक सांगान, तुम्ही अनेक कार्यक्रमाला जाताय, लग्न समारंभाला जाताय, हळदीच्या कार्यक्रमाला जाताय, वाढदिवसाला जाताय, अनेक कार्यक्रमाला जाताय, तिथं उखाणा घेण्याची पद्धत आहे. ती उखाणा घेताना एवढं घ्या का तो उखाणा घेताना आपल्या पक्षाला त्याचा फायदा झाला पाहिजे, महाविकास आघाडीला फायदा झाला पाहिजे. म्हणून जाता जाता एवढंच सांगतोय, एक उखाणा असा घ्या, एक उखाणा असा घ्या की नको गोवा नको सुरत, नको गोवा नको सुरत, खोक्यात खोके पन्नास खोके, आमदार पळाले गुवाहाटी, म्हणे काय डोंगर काय झाडी काय हॉटील. अभिमानाने सांगा, नको तुमचा डोंगर, नको तुमची झाडी, नको तुमचा हॉटेल, माझ्या रावांचं नाव घेते, आमची महाविकास आघाडीचं लय भारी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. आणि यानंतर.